आज विधिमंडळामध्ये मराठा आरक्षणासंदर्भातलं संदर्भातलं जे विधेयक एकमताने मंजूर झालेलं आहे ही मोठी समाधानाची आणि आनंदाची बाब आहे महायुतीने घेतलेला निर्णय एकमताने पारित होत आहे या आज एकमतानेच होत आहे यामध्ये आम्ही सर्व समाधानी आहोत बऱ्याच दिवसामुळे चाललेलं आंदोलनं उपोषण मोर्चे याचा शेवट गोड होतो आहे ही अतिशय आनंदाची बाब आहे मला वाटतंय की दहा टक्के आरक्षण हे आज दिल्यामुळे आणि अर्थातच अहवाल मी पाहिलेला नाही तर अहवालाच्या मध्ये असलेल्या तरतुदी लक्षात घेता मराठा समाजाचा मागासले पण लक्षात घेता यातून निश्चितच आरक्षण निश्चित टिकेल आणि मराठा समाजाच्या ज्या अपेक्षा आहेत ते निश्चित पूर्ण झाल्याशिवाय आज हा आनंदी व्यक्त आपण पाच जल्लोष मोठ्या प्रमाणात होत आहे की आनंदाची आणि समाधानाची बाब आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी उपमुख्यमंत्री नरेंद्र फडण देवेंद्र फडणवीसजी आणि आपले अजित पवारजी या सर्वांच्या या संयुक्त प्रयत्नातून हा प्रश्न आज मार्गी लागला आनंदाची बाब सर तुमच्या जुन्या सहकार्याने ठीक आहे आता असं आहे की विरोधी पक्षांनी प्रशंसा सरकारची करावी असं काही अपेक्षा नाहीच आहे आणि त्यामुळे माझं मत आहे की सुप्रीम कोर्टाने दिलेला जो निर्माण मागच्या काळात नव्हता त्यात अडचणी बहुतांश याच्यामध्ये यातून काढला गेला असावा अजून ते काही डिटेल्स मी पाहिलेले नाहीये परंतु यातून मार्ग त्याच्यामध्ये निघाला असावा म्हणूनच हे विधेयक विधानसभेमध्ये आज मांडले गेले आहे म्हणजे जुनेचे मित्र विजय वडेट्टीवार असं म्हणतायत की मराठा समाजाची सरकारने प्रसरू केलेले आहे आम्ही जर सभागृहात जर या विधेयकाला पाठिंबा दिला नसता तर इतर जे काही मराठा समाजाचे कार्यकर्ते किंवा जनता आम्हाला नाव ठेवली असते मात्र हे प्रश्न नाही असं आहे की मुद्दा एवढा आहे एखादं चांगलं गोष्ट होत असताना तिला अपश्यकून कोणी करू नये ज्या अर्थी एकमताने आपण पास करताय तो विषय राहायला कुठे